नमस्कार, इट्स माय वर्ल्डमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इडलीचा upma करणार आहोत. नेहमी आपण जेव्हा इडली करतो तेव्हा ती उरतेच उरते. मग त्या उरलेल्या इडलीचं काय करायचं, कारण सकाळी तर ती कोणी खात नाही. मग तशीच इडली क टाकून देण्यापेक्षा मी त्याचा upma करते. आणि जर त्याच्यासोबत जर घरी जर आपण पोळीचा जसा upma करतो किंवा पोळी पोळीला फोडणी देतो त्याचप्रमाणे मी इडलीला फोडणी देते. आणि जर पोळी असेल तर त्यात मी पोळीही घालते. तर आज मी तसंच करणार आहे, इडली आणि पोळी असं दोघांना मी फोडणी देणार आहे. म्हणजेच तो इडली पोळी upma असंही आपण म्हणूया. मग आता आपण बघूया इडली पोळी upmaची recipe.
दहा ते पंधरा छोट्या इडल्या ज्या मी हातानेच बारीक करून घेणार आहे. तुम्ही त्याचे छोटे तुकडेही करू शकता आणि ते तुकडे तसेच वापरू शकता. यात मी एक पोळी जी मिक्सरमधून बारीक केलेली आहे ती याच्यात त्यात घातलेली आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा जो आपण बारीक चिरून घेणार आहोत, तीन हिरव्या मिरच्या, तुम्ही ह्या तिखटाच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा लाल तिखट घातलं तरी चालेल, हळद आणि चवीपुरतं मीठ.
आपण आता इडली पोळीचा upma करणार आहोत. तर माझ्याकडे पोळी होती म्हणून मी त्यात पोळी घातलेली आहे. पण तुम्ही फक्त इडलीचाही upma हा करू शकता. थोडंसं तेल घालायचं आहे, थोडं तेल जास्त घालायचं आहे यासाठी की आपण इडली वापरतो आहे आणि इडली ही जी आहे ती तेल पटकन शोषून घेते, त्यामुळे नंतर ते परतताना कोरडं पडतं. तेल छान तापल्यावर आपण त्याच्यात फोडणीचं साहित्य घालूयात. मोहरी त्यात आपण घालूयात, जिरं, एक मिरची. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. गॅस हा मध्यम आचेवर ठेवायचा आहे.
आता आपण त्यात घालूयात कांदा. तुम्ही टोमॅटोही यात घालू शकता जर आवडत असेल तर, तोही छान लागतो. कांदा जरा थोडासा सोनेरी रंग होईपर्यंत त्याला चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्यातला जो रफनेस असतो, जो उग्रपणा असतो तो निघून जाईल. यात घालताना जे आपण मीठ घालणार आहोत ते जरा कमी घालायचं आहे, कारण आपण इडलीमध्ये पण मीठ घातलेलं आहे. कांदा परततानाच मीठ घालायचं म्हणजे कांदाही लवकर परतला जातो. थोडीशी हळद, हळद नाही घातली तरी चालेल. आता इथे मी इडलीचं बारीक असं तुकडं म्हणजे भुगा केलेला आहे, हाताने कुस्करून घेतलेले आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही त्याचे फक्त एका इडलीचे चार पीस करूनही हे करू शकता. फक्त ते तुकडे जे आहेत ते तळून घ्यायचे. आता हे आपला कांदा जो आहे तो छान परतून झालेला आहे. तर आपण जे आपल्याकडे इडली आणि पोळी दोघांचं मिश्रण आहे ते आपण आता याच्यात टाकूयात आणि परत एकदा हे चांगलं हलवून घेऊयात. याला मिक्स करूयात जी आपण फोडणी घातली आहे ती. मस्त. आता याला एक चांगलं परतून घ्यायचं आहे जोपर्यंत ती फोडणी त्याला लागत नाही. आणि नंतर मग सर्विंग प्लेटमध्ये काढून हे तुम्ही सर्व करू शकता. याच्यात एक त्याचा स्वतःचा आंबटपणा आलेला असतो, कारण इडली ही थोडीशी आंबवलेलीच असते त्याच्यामुळे आणि ती उरलेली असते, त्याच्यामुळे तिचा रात्रभरातून थोडासा एक आंबटपणा अजून थोडासा वाढलेला असतो. त्याच्यामुळे ती एक अशी छान आंबट गोड आंबट तिखट अशी चव जी आहे ती छान लागते. तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर याच्यात थोडासा गूळ घातलात तरी हरकत नाही, कारण काही लोकांना फक्त आंबट चव अशी आवडत नाही, मग आंबट गोड तिखट असं तरी चव छान लागते. आता हे जे आहे ते आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. गॅस मी बंद करते आहे. आपला idli पोळी उपमा तयार आहे. तुम्ही आता याच्यावर कोथिंबीर किंवा ओल्या नारळाचं चव घालूनही तुम्ही हे सर्व करू शकता. तुम्हाला जर ही माझी recipe आवडली असेल तर सबस्क्राईब बटनवर नक्की क्लिक करा. ही recipe तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.